का? आधी इथे ग्रामपंचायत होती तेव्हा माझ्या आजोबा इथले सरपंच होते. मग आम्ही स्थानिक नाही आहेत का? तेव्हा आम्ही असा विचार केला का कधी की फक्त आमच्या एरियापुरती विचार करायचा किंवा एरियातल्या लोकांना स्थानिक बोलायचं? बरोबर आहे ना हा विषय? जर मी जन्मालाच इथे आलेली आहे, बाहेरून जन्माला आलेला माणूस इथे येऊन स्थानिक बनतो, तर माझा जन्मच इथे झालेला आहे. आज मी पण
का हिणवत असतील ते?
कारण त्यांच्याकडे माझ्यावर ब्लेम करण्यासारखे दुसरे विषयच नाही आहेत. बरोबर आहे ना? विकास कामं त्यांच्यापेक्षा जास्त शिवसेनेने इथे केलेली आहेत. मग दुसरं काहीतरी विषय नाही म्हणून फक्त स्थानिक या मुद्द्यावर मी या प्रभागात आल्यापासून स्थानिक हा मुद्द्याचाच इश्यू त्यांनी उचलून धरलेला आहे. तेव्हा आमच्या लोणावळ्याच्या बंगल्याचं काम चालू होतं. इथे प्रभागात त्यांनी काय सांगितलं, ती इथली स्थानिक नाही आहे, त्यांचं काम चालू आहे, ते तिकडे राहायला लागले. अरे कुठे गेली, मी इथेच आहे अजून. बरं आहे, घेऊ शकतो म्हणून दहा ठिकाणी प्रॉपर्ट्या घेतल्यात. आता मी जसं तुम्हाला मगाशी म्हणाले, इथे ऑलरेडी दोन बंगले आहेत माझ्या कुटुंबाच्या नावाने, मग मी स्थानिक नाही आहे का? संकुचित मनाच्या वृत्तीने वागू नका. तुम्हाला प्रभागाचा विकास घडवायचा आहे तर तुम्ही तुमचं मन मोठं करा आणि सगळ्यांना आपलंसं करून घ्या. ज्यांना तुम्ही स्थानिक म्हणत नाहीयेत त्या बाकीच्या लोकांच्या घरी पण तुम्ही आज हात जाऊन जोडतायत, आम्हाला मतदान करा. मग त्या मतदार राजांनी तुमच्याकडे पाठ फिरवल्यावर तुम्ही काय कराल?